आहे ते तुम्ही लपवून ठेवू नका, तर ते बाहेर काढा. हे मला तुम्हाला सांगायचं आहे का बाबा असं नाही का मी करू शकत नाही, असं काहीच नसतं, आपण करू शकतो. थोडा वेळ दिला तर आपल्याला सगळं शक्य असतं. तर प्रत्येकाने स्वतःसाठी वेळ द्या. जसं गांधी सरांनी सांगितलं का बाबा तुमच्याकडे एवढी मोठी कला आहे, तुम्ही एक एक शिकत गेला तर तुमच्याकडचं नॉलेज वाढत जाईल. तर तुम्ही प्रत्येकीने वेगवेगळे क्लास करत जा, शिकत जा आणि शिकवत जा. शिकवल्याने आपलं ज्ञान अजून वाढेल, चार पैसे आपल्याला हातात मिळतील. जसं सर बोलतात लोन मिळतं, तसं लोनसुद्धा तुम्ही घ्या, स्वतःचं पार्लर ओपन करा, क्लासेस घ्या. असं मी बोलत नाही का जनशिक्षणच्या घ्या किंवा कुठल्या संस्थेचेच घ्या, तुम्ही तुमचे प्रायव्हेट क्लासेस घेतले, तुम्ही प्रायव्हेट तुमचा व्यवसाय सुरू केला, चार पैसे तुम्हाला मिळतील आणि तुम्ही सक्षम होऊ शकाल. एवढंच मला तुम्हाला सांगायचं, कारण की महिलांनी सक्षम झालं पाहिजे हे माझं एक ब्रीदवाक्य आहे. कारण की मला असं वाटतं का महिलांनी स्वतःचे चार पैसे राखून ठेवल्यावरतीच आपण दुसऱ्यावरती रुबाब करू शकतो का माझ्याकडे आहे, कुणाच्याही कुठून का आलं, मी माझे चार पैसे कुठेही खर्च करू शकते. तर प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे, लग्न झाल्यानंतर सुद्धा आपल्याला आपल्या नवऱ्याला सांगता आलं पाहिजे माझं स्वतःचं पार्लर आहे आणि मी त्यातून चार पैसे कमवते. हे स्वतःला स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी आपण केलेला एक छोटासा प्रयत्न होता सगळ्यांसाठी. पुढच्या वाटचालीसाठी सगळ्यांना शुभेच्छा. मी नितीन गांधी सरांचा वेळ घालवत नाही आहे, सॉरी सर. मी सरांना विनंती करेल आपण सर्टिफिकेट.